नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत श्री सत्यनारायण बाबा पुण्यतिथी सोहळा संपन्न. श्री क्षेत्र तारकेश्वर गड येथे शुक्रवार दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्री संत नारायण बाबा चौदावा पुण्यतिथी सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री एकनाथ शिंदे साहेब यांचे श्री क्षेत्र तारकेश्वर गडाचे मठाधिपती गुरुवर्य श्री आदिनाथ महाराज शास्त्री यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य स्वागत करण्यात आले. वारकरी परंपरेचा वारसा असणारे श्री एकनाथ शिंदे साहेब, हिंदू धर्माविषयी असणारी निष्ठा व वारकरी संप्रदायावर प्रेम करणारे श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आपला दिलेला शब्द पूर्ण केला. श्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवर्य श्री आदिनाथ महाराज शास्त्री यांचे कौतुक केले. श्री एकनाथ शिंदे साहेब भाषणात म्हणाले, या भव्य दिव्य गड गडाचा असणारा परिसर पाहून मी भारावून गेलो आहे. हे असणारे भव्य मंदिर आकाशाला गवसणी घालत आहे. त्याचबरोबर येथे असणारा हा भव्य भक्ती निवास व या परिसरात असणारी विविध प्रकारची वृक्ष, गोशाळा व आपल्या समोर असणारा भक्तिसागर पाहून मी मंत्रमुग्ध झालो आहे. हे सगळं वैभव पाहून मी भारावून गेलो आहे. इथे आल्यावर मन प्रसन्न होते. मूर्ती लहान व कीर्ती महान आहे. आपण हिंदू धर्म जनजागृती करत आहात, हे खूप मोठं कार्य करत आहात. त्याचबरोबर आपण समाज प्रबोधनाचं कार्य करत आहात. या समाजावर संस्कार देण्याचे कार्य करत आहात. अनेकांचे जीवन परिवर्तन करत आहात. अनेक लोक तुमच्या सहवासाने व कृपा आशीर्वादाने जीवनामध्ये सफल झाले आहेत. मी या ठिकाणी मोठा व्याप असताना देखील वेळ काढून आलो, कारण आपण निस्वार्थीपणाने समाजसेवा व नवयुवकांवर संस्कार करत आहात. आज मी या ठिकाणी येऊन श्री संत नारायण बाबा यांचे दर्शन घेतले, मनाला आनंद मिळाला. श्री संत नारायण बाबा व श्री संत आदिनाथ महाराज यांचे कृपा आशीर्वाद सदैव पाठीशी राहोत. तसेच मी या गोरगरीब जनतेच्या संत महंतांच्या सदैव पाठीशी उभा आहे. मला जेव्हा पुन्हा वेळ मिळेल तेव्हा मी या श्री क्षेत्र तारकेश्वर गडावर पुन्हा येईल. जय श्रीराम.
आज महाराष्ट्रातले दोन लष्कराचे जवान या पाकिस्तानला धडा शिकवताना त्यांना वीरगती प्राप्त झाली.
एकटा उभा ठाकतो, जणांसाठी राब राबतो.
म्हणून मी नेहमी हे पाहत असतो. आणि म्हणून आपले जे आपले नारायण बाबा आहेत, आदिनाथ महाराज आहेत, आणि आदिनाथ महाराज पण या गोमातेविषयी फार त्यांना म्हणजे अतिशय प्रेम आहे, जिव्हाळा आहे. गोमातेविषयी मोठं काम, हजार हजारो गोरक्षक या गडावर असतात. खऱ्या अर्थाने गोमातेला देखील राज्यमातेचा दर्जा दिला तेव्हा मी मुख्यमंत्री होतो, हे देखील मला या ठिकाणी अभिमानाने सांगायचं आहे. आणि म्हणून राज्यात मोठ्या पायाभूत सुविधा उभारल्या, पण धर्मासाठी जेव्हा जेव्हा.
संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो, जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो. संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीत साथ भगविला.
पाथर्डी तालुका प्रतिनिधी आबासाहेब निचळ.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.